काही CD ठेवल्या आणि बाकीच्या CD पूर्णपणे त्या CD कव्हरमधून काढल्या. 10 CD त्या कव्हरमध्ये बसत होत्या, कव्हर फेकून दिलं आणि त्यातल्या 10च्या 10 CD जे आहेत त्या काढून घेऊन गेले त्याच्यामधनं, बाकीच्या CD ठेवल्या. नंतर त्या ठिकाणी जे पेन ड्राईव्ह होते, एक पण पेनड्राईव्ह होते 15-16, ते पेनड्राईव्ह ते घेऊन गेले. त्या पेनड्राईव्हमध्ये फार कुठलंही हे नव्हतं, सिनेमाचे गाणे होते, त्यात काही नवीन असं नव्हतं. न काही सीडीचे हे ठेवले, काही घेऊन गेले त्याच्या माध्यमातून. आणि मला असं वाटतं की संपूर्ण घरामध्ये कोपरा न कोपरा त्याने उचकवलेला दिसतो आहे. बारका बुरका सगळ्या ठिकाणी छानून घेऊन गेलेलं आहे. शांततेनं चोरी केलेली दिसते आहे. आणि एक तास ते आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी होते आणि तासभरामध्ये सगळी लाईन बंद होती. पूर्वी या ठिकाणी CCTV होते, पण ते आता बंद पडले, मी इथं राहत नसल्यामुळे. वॉचमॅनही इथं असतो, म्हणजे वॉचमॅन काही एवढ्या 2-3 दिवस तोही गेलेला होता त्या ठिकाणी. अशा स्थितीत कुणीतरी रेकी करून किंवा हे करून हे केलेलं दिसतं. पण मला आता संशयाला एक जागा आहे की या ठिकाणी एवढे मोठे कागदपत्र घेऊन जाण्याचं कारण काय? मोठं कागदपत्र तर काही त्याच्या दृष्टीनं रद्दी, पण माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं होतं. असे साऱ्याच्या सारे कागदपत्र 3 बॅगा भरून या ठिकाणून नेल्या असं त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसतं आहे. एकंदरीत पोलीस आता याचा तपास घेत आहे.
हो, नेमकी कागदपत्र कोणत्या स्वरूपाची होती?
नाही, काही टेंडरच्या संदर्भामधले कागदपत्र ज्यात गैरव्यवहार भ्रष्टाचाराचा मला संशय आहे, काही मुंबईमधल्या काही याच्यामधले होते, काही MMRDA क्षेत्रामधले काही कागदपत्र होते आणि त्याचा अभ्यास करत होतो मी नेमकं काय त्याच्या माध्यमातून आहे. आणि गेल्या 7-8 महिन्यापासून यांचा कागदपत्रांचा अभ्यास काही टेक्निकल माणसांच्या माध्यमातून, काही इंजिनियरच्या माध्यमातून मी करत होतो, कारण मला एवढं डीप नॉलेज त्याच्यामधलं नव्हतं आणि त्यामुळे त्या कागदपत्रांच्या यानं काही व्यवस्था करत होतो, पाहत होतो.
टेंडर म्हणजे नेमकी कोणत्या विभागाच्या संबंधित होते?
नाही, टेंडर तर कसं म्हणजे कसं आहे, मुंबईमधल्या म्हाडाचे काही टेंडर आहे, मुंबईमधल्या MMRDA क्षेत्रामधलं काही आहे, मुंबईमधलं काही टेंडर आहे, म्हणजे काही या संदर्भामधलं काही असं इरिगेशन डिपार्टमेंटचं काही टेंडरची माहिती मी माहितीच्या अधिकारामध्ये मिळवलेली होती, म्हणजे रीतसर माहिती मिळाली होती, पैसे बिसे भरून माहितीच्या अधिकारात मिळवलेले ते सगळे कागदपत्र होते, त्याचीच फक्त मी छाननी करत होतो.
आणि सीडीच्या संदर्भात कशात काय स्वरूप, म्हणजे सीडी नेमकी गाण्यांची होती की काय नेमकं? काही त्याच्यामध्ये documents होते?
नाही, CD कशाचे होते काय होते हे तर मी नेमकं तुम्हाला आता नाही सांगू शकत जोपर्यंत मी ते पाहत नाही स्वतः. मी आता पोलिसांना देतो आहे आणि पोलिसही त्या सीडीच्या संदर्भामध्ये चौकशी पोलिसांची चर्चा करतो आहे ते CD वगैरेच्या संदर्भामध्ये, आणि त्यांचे त्याच्यामध्ये सल्ला घेतो आहे.